नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता भूमी महाजनांच्या घरात परत आल्यामुळे रागिणीची झोपच उडालेली असते. रागिणी स्वतःशी बोलत असते, आता तर माझं काही खरं नाही, कारण या भूमीला नडायचं म्हणजे आपल्या अंगात तेवढी पावर पाहिजे आणि पहिल्यासारखी आता पावर उरलेली नाहीये. आणि अशातच आता भूमी आधीपेक्षाही जाम माजलेली दिसते. लगेचच आता भूमीला आकाश म्हणत असतो, भूमी आता तू इथे परत आल्यामुळे मला खूपच आनंद झाला आहे, बोल आपण काय करायचं? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश जर असं काही असेल ना तर आपण एक काम करू, सगळ्यांनी मिळून बाहेर मस्त जेवायला जाऊया. त्यावर आकाश म्हणत असतो, खूप छान वाटलं मला तुझं हे ऐकून, चला आपण सगळ्यांनी आज जेवायलाच बाहेर जाऊया. त्यावर आजी म्हणत असते, आकाश अरे काय गरज आहे बाहेर जायची? त्यावर लगेचच आता मानसी म्हणत असते, अगं आजी असं काय करतेस, आपण जर बाहेर गेलो ना तर आपल्याला थोडं चेंज वाटेल, चल ना आपण जाऊया. त्यावर आजीही तयार होते आणि रागिणीचा नाईलाज झालेला असतो आणि रागिणी ही थेट आता बाहेर जायला तयार होते. अशातच आता सगळे तयार होत असताना रागिणी आपल्या बेडरूममध्ये असते आणि लगेचच तिने एका अननोन नंबरला फोन लावलेला असतो आणि त्या समोरच्या व्यक्तीला रागिणी म्हणत असते, आम्ही अमुक अमुक वेळेला अमुक अमुक हॉटेलमध्ये जेवायला जात आहोत, तुला आमच्या आधी तिथे पोहोचायचं आहे आणि आज भूमीचं काम तमाम करायचं आहे. त्यावर लगेचच आता समोरचा व्यक्ती म्हणत असतो, काळजी करू नका तुम्ही, तुमच्या मनासारखं होणार, खूप दिवसापासून या भूमीला मी माझ्या सूर्यावर शोधत आहे. आणि अशातच आपण पाहतोय थेट रागिणीने फोन ठेवलेला असतो आणि इकडे सगळेच तयार होऊन खाली हॉलमध्ये आलेले असताना थेट आकाश म्हणत असतो, अगं आत्या कुठे राहिलीस तू, ये ना. त्यावर लगेचच आता रागिणी छान अशी तयार होऊन खाली आलेली असते. मग सगळे आपापल्या गाडीत बसून थेट एका ठरलेल्या हॉटेलात पोहोचतात. तिथे पोहोचल्यावर आधीच टेबल बुक असल्यामुळे सगळे जाऊन तिथे बसतात. आता त्याच टेबलाच्या मागे एक व्यक्ती मास्क घालून बसलेला असतो. आता तो व्यक्ती सगळ्यांवर बारीक लक्ष ठेवून असतो आणि अशातच आता भूमी ज्या ठिकाणी बसलेली आहे त्या ठिकाणच्या मागच्या भागालाच तो व्यक्ती बसलेला असतो. आणि अशातच आता सगळे छान असं जेवणही करत असतात. त्याच दरम्यान रागिणी या समोरच्या व्यक्तीला मॅसेज करत असते, आता थोड्याच वेळात आम्ही इथून निघणार आहोत, तर भूमी ज्या दिशेला असेल त्या दिशेवरून तिला थेट खेचत फरफटत आत घेऊन जायचं आणि मी सांगितल्याप्रमाणे काम तमाम करायचं. त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, काळजी करायची नाही, मी फुल प्लॅनने आता इथे तयारीत आहे, मी आजच्या कामाचा पूर्ण आराखडाच तयार केला आहे. आणि अशातच आता जेवण झाल्यावर सगळे आपापल्या पद्धतीने बाहेर पडत असताना अचानक त्या मास्क घातलेल्या व्यक्तीला रागिणीने इशारा केलेला असतो आणि लगेचच आता तो व्यक्ती भूमीला पाठूनच खेचतो आणि तिच्या गळ्याभोवती सुरा धरतो. त्यामुळे आता भूमीला नेमकं काय करावं सुचत नसतं, ओरडताही येत नसतं. जर ओरडलं आणि या बावटाने जर सुरा गळ्याभोवती फिरवला तर काम तमाम. त्यामुळे भूमी गपचूप उभी असते. आता हा मास्क घातलेला व्यक्ती म्हणत असतो, चल चल, शहाणपणा करू नको, गपचूप मागे मागे चल. अशातच आता त्या व्यक्तीने थेट भूमीला एका रूममध्ये नेलेलं असतं. आकाश थोड्या वेळाने पाहतो, सगळे आहेत पण माझी भूमी कुठं आहे? त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, काय ग मानसी, भूमिताई कुठे आहे तुझी? त्यावर भूमीला शोधण्यासाठी मानसी इकडे तिकडे पाहते आणि म्हणत असते, आकाश जीजू, भूमिताई दिसत नाहीये. आणि एकच गोंधळ उडालेला असतो. आणि तेवढ्यात रागिणीच्या चेहऱ्यावर चिंता मात्र अजिबात असते. हे मात्र आता थेट आजीने ओळखलेलं असतं आणि आजी स्वतःशी बोलत असते, म्हणजे इकडे हॉटेलमध्ये काहीतरी डाव चाललाय त्या रागिणीचा. आणि अशातच आता आजी थेट आकाशला बाजूला घेऊन म्हणत असते, आकाश मला डाऊट आहे, भूमी गायब झाली यामागचं नेमकं कारण रागिणीलाच माहिती असावं, कारण रागिणीला भूमी गायब झाली याचं काहीच वाटत नाहीये. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, आजी जर असं काही असेल ना तर या आत्याचं काही खरं नाही. आणि अशातच आता त्या रूममध्ये थेट मास्क लावून जो व्यक्ती असतो भूमीच्या गळ्याभोवती चाकू घेऊन, त्याला आता थेट भूमी म्हणत असते, का का असं करताय तुम्ही आणि कोण आहात तुम्ही? त्यावर लगेचच आता त्या व्यक्तीचा पाय सटकतो आणि लगेचच तो धडपडतो. तेवढ्या वेळेत भूमीने बाजूला असलेला टेबल उचललेला असतो आणि त्या व्यक्तीच्या डोक्यातच हाणलेला असतो. त्यामुळे तो व्यक्ती जरासा जखमी होतो. तेवढ्यात भूमी दार उघडून बाहेर पळत येते आणि अशातच आता बाहेर पळत येणाऱ्या भूमीला पाहून आकाश म्हणत असतो, भूमी अगं बरी आहेस ना तू? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश मी बरी आहे, पण मला जो व्यक्ती एका रूममध्ये घेऊन गेला होता त्या व्यक्तीला मी आता जखमी केलंय आणि तो व्यक्ती त्याच रूममध्ये आहे. आत्ताच्या आत्ता आपण त्याला पोलिसाच्या हवाली करूया. त्यावर आकाश म्हणत असतो, कोणत्या रूममध्ये आहे? त्यावर भूमीने इशारा केलेला असतो. तेवढ्यात आकाश बाहेरून त्या रूमला कडी लावतो आणि अशातच आता रागिणीची घाबरगुंडी उडते. रागिणी स्वतःशी बोलत असते, त्या रूममध्ये तर माझा मुलगा अभिजित आहे. जर आकाशने पोलिसांना बोलवलं आणि त्याला जर पकडून दिलं तर माझ्या प्लॅनचे 12 वाजतील.
अशातच आकाश आता पोलिसांना फोन करत असतो. त्यावेळेला रागिणी हौद जाऊन आता त्या रूमचं दार उघडते आणि अभिजितला म्हणत असते, आत्ताच्या आत्ता इथनं पळ, नाहीतर पोलिसांच्या तावडीत सापडशील तू. आणि तेवढ्यात रागिणीने अभिजितला तिथून पळवून लावलेलं असतं आणि पुन्हा एकदा बाहेरून कडी लावून घेतलेली असते. आकाश मात्र आता पोलिसांची वाट पाहत असतो. तेवढ्यात आपण पाहतोय भूमी म्हणत असते, आकाश, तो व्यक्ती नक्कीच आपल्या बाबतीत खूप आधीपासून लक्ष ठेवून होता, त्याला माहिती होतं बहुतेक आपण इथे येणार आहोत. त्यावर आकाश म्हणत असतो, काळजी करू नकोस भूमी, जर असं काय असेल ना तर मात्र त्याचं आज काही खरं नाही, तो आज 12च्या भावात जाणारच. आणि तेवढ्यात तिथे आलेले पोलीस आकाशला म्हणत असतात, मिस्टर महाजन, कुठे आहे तो व्यक्ती? त्यावर आकाश म्हणत असतो, बघा समोरच्या रूमला कडी लावली आहे ना, त्याच रूममध्ये आहे. आता पोलिसांनी ती रूम ओपन केलेली असते तर आत कोणीच नसतं. आणि अशातच आता थेट आकाश म्हणत असतो, काय ग भूमी, कोणच नाही इथे तर. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश असं कसं होऊ शकतं, इथेच तो व्यक्ती होता, त्याच्या डोब्यात मी टेबल आणला होता. आणि अशातच आता थेट पोलिसांनी आतल्या सगळ्या गोष्टींची तपासणी केल्यावर आकाशला पोलीस म्हणत असतात, भूमी यांचं बरोबर आहे, निश्चित इथे कोणतरी होतं, कारण टेबलाच्या पायाला रक्त लागलेलं आहे, याचा अर्थ तो व्यक्ती इथून पळून गेला आहे. पण तो व्यक्ती इथून पळून कसा जाऊ शकतो, कारण तुम्ही तर बाहेरून कडी लावली होती ना. आता हा खूप मोठा पेच निर्माण झाला आहे. तेवढ्यात थेट पोलिसांचा प्राथमिक अंदाज हा असतो की ज्या वेळेला भूमीने कडी लावली असेल किंवा आकाशने, त्यावेळेला तो आधीच पळून गेला असावा. आणि अशातच आता रागिणी स्वतःशी बोलत असते, नशीब वाचला अभिजित, अभिजित कसला, मीच वाचले, जर अभिजित अडकला असता तर अभिजित मार्फे मी अडकले असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इथे जी सिच्युएशन आहे नेमकी कशी हँडल करायला पाहिजे भूमी आणि आकाशने, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.